जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं दर्शन दररोज कुठे ना कुठे होतंयच. त्याचबरोबर बिबट्याचा हल्ला पाळीव प्राण्यावर, माणसांवर कुठे ना कुठे दररोज होतो हे ऐकायला मिळतंच. वन विभागाने बिबट्याची नसबंदी करावी अशा प्रकारचा अहवाल शासनाला पाठवला आहे. आता हे झोपी गेलेलं शासन कधी जागं होणार आणि बिबट्याच्या नसबंदीचा निर्णय कधी घेणार असा प्रश्न शेतकरी वर्गाला पडला आहे. दररोज बळीराजाला आपल्या शेतामध्ये जावं लागतं, रात्री अपरात्री विजेचा पंप सुरू करायला जावं लागतं आणि अशातच जर बिबट्या दिसला तर मात्र थरकाप उडतो. काळवाडी परिसरामध्ये असंच दोन बिबट्यांनी दर्शन दिलं. ज्यांनी बिबट्या पाहिला ते चारचाकी वाहनामध्ये असल्यामुळे भीती वाटली नाही, परंतु जगाचा पोशिंदा बळीराजा दररोज आपल्या शेतामध्ये रात्री अपरात्री फिरत असतो आणि असा जर समोरून बिबट्या आला आणि काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण? वन विभागाच्या अधिकाऱ्यांनो, संबंधित मंत्र्यांनो दखल घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.